आज सकाळ सकाळी पावसाने हजेरी लावले. हे बघा, आळशीची कामं काय संपल्या संपना. सकाळ सकाळी कोयती घेऊन कुठेतरी गेली.
मग चवळी तोडल्या ते चवळी.
आ तोडल्यास?
मग काय करू, घाण नाही ती दारातली
चवय तोडला ना तिनं.
पाना चवळीची.
चवळीची पानं म्हणजे ही जशी केळीची पानं आहेत तशीच सेम चवळीची पानं आहेत तिकडं. ती तोडला ना तिनं. ते बघा दुसरी एक आले. आजोबा आहे.
ओलवड केली नाही करायचं.
आलूवाड्या, आलूवाड्या करायला हव्या.
पाना नाही.
बेशील घे. रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे. वाजले सकाळचे साडेनऊ. गुलाबाची फुलं आलेत. का आलं?
तांबट आहे, तांबट आहे.
कुठं आहे?
इथे इथं कोण ठेवलाय?
लावलेले आहेत की झाड आहे?
झाड आहेत, लावायचं आहे.
तो बघ किती पैसे पैसे किती पडले ते.
तांबट
कुठं आहे? <laughs> पैसे बघा पडलेत किती.
कलबत.
परवा दिवशी जमा केलेले पैसे पडले.
परवा दिवशीच साफसफाई झाली, पण काल प काला काल का परवा दिवशी
काल काल साफसफाई केली तर बघ, तिकडं रुपये, इकडे पैसे पडले, तिकडे रुपये पडले.
इकडे पैसे पडल्यात आणि तिकडे रुपये पडल्यात बोलते. <laughs>
हा काय, रात्री एवढं रुपये पडलाय.
काय
बरोबर. मी काल भरून टाकला पातेला.
पाऊस लागला, वारा लागला की पातेरा पडत लगेच. वाडा काल सकाळी.
मी चटणी पूर्ण नेली नाही तर ते फांदी खत करायचं, खत करायचे फांदी.
हा कसले इकडे बबलू शेठ, बबलू शेठ काय बोलताय?
नाही का?
बरं आहे ना?
दादूच्या दादूच्या पोरग्या नाही होत बाबू.
हा शुभ सकाळ.
दादू मस्त मस्त आहे बोका.
काय अजून त्यांच्याकडे दोन नेला आहे ना त्याने?
दाना बाई दुसरा आहे कमी गोरा. तो अंगावर बसला नाही बसला.
का बका का अंगावर का सकाळीच? हा लाडात लाडात, हा लाडात येतोस?
काय हे बाबूचं काय काय झाला? हं?
हा अरे डब्लू शेट, डब्लू शेट
काय नाही सगळं.
नाचना नाचना की गवत आहे?
नाही नाही येते.
ठोंबा येतात का? पण तुला आता लाड येत आहेत काय अंगावर? का तिथं बस ना, बसला आहे तिथं.
ते शेतीचे आहे काय?
हम्म अंगावर बसायचं तुला? ते काय गेलाय नाही त्याचा की अजून? इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
मेलेला अंगाशी घेऊन सकाळी बाहेर लावला.
टिका अंगावर त्याला बसायचं असतं.
मग झोपायला मला झोपू देत नाही, मग बाहेर पिकवलं.
ए बघ तरी पण बघ बसायला पाहिजे अंगावर. क्या रे बबलो डबलो डबलो जा, चल तिकडं जा, जा तिकडं राहा तिकडंच. या या येतोस आहे. आई बघा किचनमध्ये काहीतरी करते. आणि आई हे आहे ना खोबरं आहे ना किसलेलं,
हम्म.
ते कसं सुकवून ठेवायचं,
हम्म.
पावसातून गरम करून ठेवते सुके खोबरं. तुमच्याकडे पण असं करतात काय? कमेंट करून सांगा जरा. हे आमचं छोटंसं किचन आहे आमचा. गॅस गॅस अर्ध्या तासापूर्वी पाऊस पडत होता, आता दहा वाजलेत आणि आता ऊन बघा किती झाले. आणि आमचा बबलू ऊन घेतोय. पाऊस आहे लगेच ऊन, लगेच बदलतच असतं. ते मला वाटतं कोवलं ऊन घेतोय सकाळचं. अरे अय सदम्यात गेलास की झोप आले ते आतमध्ये जाऊन झोप घे, कडक ऊन घे सकाळचं. झोप आले आहे? होय झोप आलाय, जा ना आतमध्ये जाऊन झोप, जा झोप झोप तू. नो डिस्टर्ब बबलू शेटला नो डिस्टर्ब. इथं मी आहे, मी आज मोबाईलवरती शूट करतोय. रेडमी, आपला रेडमी जिंदाबाद. हे बघ परवा इथंच साफ करत होती, परत इथंच. आजीबाईची कामं का आमच्या संपलं संपना बाबा. बेन्नी झालाय. हा औषध मारलेलं होतं ना,
जर औषध मारलं तरी येणार काय आज?
येतं तरी पण
हम्म.
थोडं थोडं मेलेलं दिसतं आहे.
मुदशी औषध पडलं पाहिजे.
तर औषध मारल्यावर पाऊस येतो लगेच. काय राहील
मरू दे. आला बघ परत पाऊस आला.
कढीपत्त्याचं झाड बघ केवढा. हां बघ आला परत नाव घेतलं राजे. एकदा ऊन एकदा पाऊस.
आमच्या गावाला बघायला या, पाऊस कसा लागतो ना, शेती कशी येते.
<laughs> पाऊस गेला आता गायब झाला.
गायब कसा, अजून दोन चार नक्षत्र लागायचे.
आता कधी आता ऊन परत काढला,
आता हा टणका टणका गेल्यावर म्हातारा येईल, गांडूळ खडखडून.
आता परत धरला तणका. आता कुठला तणका आहे?
आता टणका लागतोय,
म्हातारा जोरात लागतो.
म्हातारा येईल, मग असलसाला येते.
असल सला या त्या
पाच मंगा दहा मंगा.
पाच मांगाऱ्याला दहा मांगाऱ्याला.
हम्म.
माणसं बघा आता खत मारायला सगळे चालले शेतावरती. बादले घेऊन जातात आहे, खताचे बादले घेऊन खत मारायला चाललेत. काय ना काय तरी काम चालूच असतं गावी. इकडं ही आहे ना तेरड्याची झाडं आहेत. गणपती आता याच्यावरती लाल फुलं येतील. तुमच्याकडे पण अशी झाडं लावताव काय? तेरडा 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 बोलतात आमच्याकडे. हे कसलं आहे का माहीत नाही, तेरडाच आहे काय वाटतंय तर तसंच. पण ही लवकर वाढलेत. गणपती याच्यावरती लाल लाल फुलं येतील. परत ऊन, परत पाऊस, परत ऊन आला. काय चाललंय काय पावसाचं? तर मंडळी सकाळी सकाळी कोकणकर आजीसोबत स्वागत आहे थेट स्वर्गनगरी कोकणातून. मित्रांनो गावची व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा, कारण छोटे छोटे वेळ मिळतो तर छोटे छोटे व्हिडिओ बनवतो, कारण कामं पण आपली चालूच आहेत. आणि लवकरच गणपती बाप्पाचं नवीन काहीतरी गाणं घेऊन येतो. गाणं म्हणजे गाणी गणपती बाप्पाची भरपूर झाले. गावी गणेश चतुर्थी म्हणजे सण हा बाई जल्लोषात असतो. आणि मित्रांनो गणपती बाप्पाची गाणी जो तो सगळेजण गाणी काढत आहे, भरपूरशी गाणी निघाल्यात. पण आम्ही काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे आरती आणि भजन मिक्स असं काहीतरी नवीन करण्याचा यावर्षी प्रयत्न केला आहे. लवकरच बी टी एस आणि गाणं येईल आपल्या चॅनल राहुल घवाळी फोटोग्राफी या चॅनलवरती. तर सगळ्यांनी बघा, गवळण कोणी बघितली नसेल तू माझी वेडी राधिका तर जाऊन बघा, ऐका आणि कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया कळवा, कमेंट करा. आणि मित्रांनो लवकरच गणपती बाप्पाचं नवीन काहीतरी गाणं घेऊन येतो आम्ही. गाणं म्हणजे तेच आरती आणि भजन मिक्स आहे जरा, त्याचंसुद्धा शूट होईल लवकरच, समजेल तुम्हाला. व्हिडिओ बघत राहा, कारण जसं जसं टाईम भेटतो तशा तशा आपण व्हिडिओ टाकत राहू. छोट्याच असतील पण गावाची आठवण करून देतील. आणि या अशा व्हिडिओ कशा वाटत नाही तर मला बोलतात तत्तच दाखवतो, सारखे सारखे घराचे भावतीच फिरत असते. बाहेर जास्त फिरायला जात नाही, कारण घरी आजी आणि आई दोघेच असतात, त्याच्यामुळे जास्त कुठे लांबच्या दौऱ्यावर जात नाही. जायचं आहे लांबच्या दौऱ्यावरती कामानिमित्त, पण बघू, सांगेन लवकरच कुठे जाणार आहे काय. व्हिडिओ नाही येणार, पण इंस्टाग्रामवरती स्टोरी वगैरे टाकेन, कारण दोघेच घरी असल्यामुळे काय कुठे जास्त बाहेर फिरायला भेटत नाही, त्याच्यामुळे जास्त जात नाही. पोरं बिरा जमली तर लावून परत घरी यायचं. तरी स्टुडिओत गेलो ना तर रात्री दोन वाजू तीन वाजू ते परत घरीच येतो मी. असं सगळं रुटीन चालू आहे. लवकरच तुम्हाला सिंगर कोण आहे आपला नवीन गायक ते पण समजेल. रेकॉर्डिंग काय आपल्या नारप्यातच होते, क्रिएटिव्ह स्टुडिओ पंकज दादाचा रत्नागिरी, आपल्या जवळच आहे नरबे गावामध्ये, स्टॉपवरती. तर लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल, नवीन नवीन चेहरे बघायला भेटतील आपल्या <laughs> आरजी प्रोडक्शनच्यामध्ये. तर लगे राहो मंडळी. आजी काहीतरी बोलते, काय बोलतेस?
येण्याला इला घेऊन.
इला घ्या आणि बेनायला या, अशी आजी नारा करते जोरात. इला घ्या बेनायला या.
हा का बघ, असा असं खावनायचं, असं खावनायचं गवत.
हां कसा? इला घ्या आणि बेनायला या बोलते ती, पण आधी पान खाते.
पान नाही खायचं आहे.
मग सुपारी थोडीशी सुप, मग ते काय थोडीशी खाते कधीतरी पान, रोज नाही खात, पण थोडंसं काहीतरी पान खाते.
मी नाही पान खाय, कधीतरी खात.
हा बघ, हा आपला ऊनच खातोय.
कोण का
हा काय आपण कोवलं ऊन घेतोय बाबू ना बारका, काय माहिती बाबू ना बारका, हा लाडका, लाडावलेला, आलसावलेला.
हा गाडी घेऊन कोण आला?
ऐ डोळे बंद करा लगेच नाही. चलो मंडळी, टाटा बाय बाय. छोटासा व्हिडिओ इथे संपवतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. लवकरच असे व्हिडिओ बघत राहत, छोटे छोटे येतील आपल्या इकडच्या आसपासचे. पण कसे वाटतात व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घर बसल्या कोकण दर्शन करा, कोकण करा आजीसोबत. इकडे आई पण आली बघा फ्रेममध्ये.
आजीसोबत का?
आजीसोबत, आजीसोबत,
आई सोबत, आई सोबत.
आईसोबत नाही, आजी आजी हा, आईसोबत नाही.
आज आजीसोबत, आजीसोबत, आजीसोबत. इकडं आई आहे, इकडं आजी आहे.
आणि माझा काय लागला असला म्हणजे.
<laughs> तर चलो परत ह्याच्या पुढचा व्हिडिओ बघा, छोटे छोटेच असतील पण गावची आठवण कोण देणार. चलो टाटा बाय बाय. लगे रहो कोकण करा आजी के साथ. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.